हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची खूप सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बत्तीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग कशी करायची संपूर्ण हे बघितलेलं आहे. सो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा. तर माप सांगते, या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे तेरा, तर त्यात मी एक इंच ॲड केलेले आहे चौदा, शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच, मुंडा देखील घेतलेला आहे साडेपाच इंच. तर हा ब्लाऊज बत्तीस साईजचा आहे, तर बत्तीसचा चौथा भाग करून घेतलेला आहे आठ आणि त्यात दोन इंच ॲड केलेले आहेत नऊ आणि दहा. तर या दहामधून अर्धा इंच कमी केलेला आहे, साडेनऊ इंचाला मार्किंग केलेले आहे आणि खाली कमरेचं माप टाकून घेतलेलं आहे. तर मुंड्याला आकार देण्यासाठी या काटकोनातून सव्वा एक इंचाला मार्किंग करून अशा पद्धतीने गोल आकार देऊन घेतलेला आहे आणि कटिंग करून घेतलेली आहे. तर बंद साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचा खोल गळा टाकायचा आहे. तर अकरा इंच आहे, तर अकरा इंचाला मार्किंग केलेली आहे अशा पद्धतीने. तर मार्किंग करून झाल्यावरती अशा पद्धतीने चौकोन हा आखून घ्यायचा आहे. तर इथपर्यंत जर तुम्हाला समजलंच असेल तर याला आकार कसा द्यायचा हे सांगते तुम्हाला. तर वरच्या साईडने सहा इंचाला मार्किंग करायचे आहे, अशा पद्धतीने टेप ठेवायचा आहे आणि सहा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि चौकोन आखून घ्यायचा आहे. आणि हा चौकोन आखून झाल्यावरती वरच्या साईडने अशा पद्धतीने पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे या काटकोनातून आणि गोल आकार हा देऊन घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने खालच्या चौकोनात सव्वा एक इंचाला मार्किंग करायचे आहे या काटकोनातून वरच्या काटकोनातून आणि अशा पद्धतीने गोल आकार म्हणजेच देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकतो खूप ट्रेंडमध्ये चाललेला आहे हा गळा. तुम्ही देखील तुमच्या ब्लाऊजवरती किंवा कस्टमरच्या ब्लाऊजवरती हा नेक नक्कीच तयार करून बघा. तर अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे आणि दिलेला आकार आहे त्यावरतीच कटिंग देखील करून घ्यायचे आहे. तर खूप सोपी डिझाईन आहे, जे अगदी नवीन शिकत आहेत त्यांना देखील नक्कीच बनवता येईल. सो बघू शकता आकार दिलेला आहे त्यावरती अशा पद्धतीने एकदम हळूवार अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे, त्यावरती कटिंग करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे त्यावरती कटिंग करून झालेली आहे. तर बघू शकता कटिंग करून झाल्यावरती हा गळा आपला किती सुंदर असा तयार झालेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार याचा कमी जास्त हा आकार देऊ शकता. तर बघू शकता फायनली आपला हा आकार तयार झालेला आहे आणि बघू शकता किती सुंदर असा तयार झालेला आहे. तर जी बंद साईड आहे ती अशा पद्धतीने ओपन करून घ्यायची आहे आणि शिलाई करण्यासाठी ब्लाऊजचं पीस घ्यायचं आहे, सरळ ठेवायचं आहे ब्लाऊजचं पीस आणि त्यावरती हे अस्तर अशा पद्धतीने ठेवायचं आहे. साईडच्या कडेने पिना लावून सेट करून घ्यायचं आहे आणि या गळ्याच्या साईडने अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने पिना लावून सेट करून घेतलेला आहे आणि अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि या गळ्याच्या साईडने आकार देऊ आकार दिलेला आहे त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने खाली कमरेच्या साईडने देखील अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने जर कमरेच्या साईडने शिलाई केली तर कमरपट्टी जोडण्याची काहीच गरज पडत नाही, अगदी कमी वेळेत आपला पाठीमागचा भाग हा शिवून तयार होतो. जर तुम्ही नवीन शिकत असाल ब्लाऊज तर ही पद्धत नक्कीच वापरा, खूप उपयोगी पडेल.
तर बघू शकता अशा पद्धतीने जी शिलाई आहे ती करून झालेली आहे आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आणि हे कापड कट करून झाल्यावरती याच्या साईडच्या कडेने अशा पद्धतीने छोटे छोटेसे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे जेव्हा आपण हे कापड उलटं करू तेव्हा फिनिशिंग खूप छान येते. तर सेम याच पद्धतीने गळ्याच्या साईडचं देखील कापड कट करायचं आहे आणि याच्या साईडने देखील छोटे छोटेसे कट देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे उलटं केल्यावरती फिनिशिंग खूप छान येईल. तर अशा पद्धतीने गळ्याच्या साईडने छोटे छोटेसे कट देऊन घ्यायचे आहेत. ज्या साईडच्या कडेला लावलेल्या पिना आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला अशा पद्धतीने हे कापड उलटं करून घ्यायचं आहे. तर अगदी सविस्तरपणे सांगत आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही सहज ही डिझाईन तयार करता येईल. तर एका साईडने हे कापड अशा पद्धतीने उलटं करून घ्यायचं आहे, बघू शकता एकदम सविस्तरपणे सांगत आहे तुम्हाला, जेणेकरून जरी तुम्ही नवीन शिकत असाल आणि तुम्हाला ही जर पद्धत माहीत नसेल तर त्यासाठी बघू शकता अशा पद्धतीने हे कापड आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. तर उलटं करून झालेलं आहे आणि याचे जे कोणे आहेत त्या स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने अशा पद्धतीने एकदम सावकाशपणे बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने याचे जे कोणे आहेत ते सरळ करून घ्यायचे आहेत, म्हणजे हे कापड आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, जे ब्लाऊजचं पीस आणि अस्तर आहे ते फाटणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि अतिशय सावकाशपणे हे कापड जे आहे ते आपल्याला बाहेर काढायचे आहे स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने. तर अशा पद्धतीने बघू शकता याचे जे कोणे आहेत त्या स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने मी बाहेर काढलेले आहेत. तुम्ही देखील अशाच पद्धतीने बाहेर काढून घ्या. आणि अशा पद्धतीने याच्या साईडच्या कडेने म्हणजेच हा जो गोळा आहे याच्या साईडच्या कडेने अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपण शिलाई केलेली तर आहेच, पण यावरती आता आपण दाबटीप टाकून घेणार आहोत. तर ही शिलाई करत असताना खालच्या साईडचं अस्तर वरच्या साईडला दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि एकदम सावकाशपणे हळूवार फिनिशिंगसहित आपल्याला यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर बत्तीस साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कशी करायची खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. सो व्हिडिओ जर बघितला नसेल तर काल अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, नक्कीच एकदा चेकआउट करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर याच्या कोण्या बाहेर काढून झाल्यावरती या गळ्यावरती अशा पद्धतीने एकदम सावकाशपणे शिलाई करून घ्यायची आहे. बघू शकता अजिबात घाई करायची नाही, फिनिशिंगसहित आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आणि ही शिलाई करून झाल्यावरती खाली कमरेच्या साईडलाही त्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. आणि खाली कमरेच्या साईडला शिलाई करून झाल्यावरती साईडच्या कडेने देखील त्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राच राहिलेलं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने खूप सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलेलं आहे या गळ्याची शिलाई कशी करायची ते. तर हा ब्लाऊज रोज वापरण्यात येणाऱ्या साडीवरील आहे. सो तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने डिझाईन तयार करू शकता ब्लाऊजची. तर या ब्लाऊजला लावण्यासाठी नॉट तयार केलेली आहे, ब्लाऊजच्या पिसापासूनच केलेली आहे तयार. तर ब्लाऊज पिसापासून नॉट कशी तयार करायची याचाही मी व्हिडिओ बनवले आहे, अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेला आहे त्या व्हिडिओमध्ये नॉट कशी तयार करायची ते. सो तुम्ही व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्कीच बघा. खूप सोप्या पद्धतीने आणि अतिशय सावकाशपणे स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे कापडापासून नॉट कशी तयार करायची ते.
सो नक्की व्हिडिओ बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असाल तर. तर बघू शकता अशा पद्धतीने साईडच्या कडेने आणि खाली कमरेच्या साईडच्या कडेने देखील शिलाई करून झालेली आहे. तर शिलाई करून झाल्यावरती फिनिशिंग बघू शकता किती सुंदर अशी आपली ही तयार झालेली आहे. तर साईडच्या कडेने शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राच राहिलेलं कापड आहे ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने जे एक्स्ट्राच राहिलेलं कापड होतं ते मी कट करून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडला अशा पद्धतीने नॉट जोडून घेणार आहे आणि त्याच पद्धतीने खाली कमरेच्या साईडला देखील टकची शिलाई करून घेणार आहे. सो अगदी सविस्तरपणे डिटेल सांगितलेलं आहे या गळ्याची शिलाई कशी करायची. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने आपल्या या गळ्याची शिलाई करून झालेली आहे. तर खाली कमरेच्या साईडला टक देण्यासाठी हे कापड बरोबर अशा पद्धतीने मधोमध फोल्ड करायचं आहे आणि अशा पद्धतीने अर्ध्या इंच मार्जिन सोडायचं आहे आणि वरती चार इंचाला मार्किंग करायचे आहे आणि यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करत असताना खालच्या साईडने थोडंसं पुढे मागे करत अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे आणि वरच्या साईडने देखील थोडंसं पुढे मागे करत शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे शिलाई आपली परफेक्ट बसते, अजिबात उसवत नाही. तर त्यासाठी अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला देखील शिलाई करून घ्यायची आहे आणि शिलाई करून झाल्यावर ते बघू शकता किती सुंदर असं आपला हा नेक तयार झालेला आहे. तर या गळ्याला लावण्यासाठी ते मी नॉट तयार करून घेतलेली आहे. बघू शकता किती सुंदर अशी तयार झालेली आहे, बरोबर एकसारखी, आणि लटकन देखील तयार करून घेतलेलं आहे. तर हे लटकन कसं तयार करायचं याचा देखील व्हिडिओ बनवलेला आहे. जर चॅनलवरती नवीन असाल आणि जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा. तर ही नॉट अशा पद्धतीने ठेवायची आहे या कोण्यावरती आणि त्यावरती पुढे मागे करत शिलाई करून घ्यायची आहे दोन्ही साईडला. सो बघू शकता अशा पद्धतीने ही डिझाईन आपली तयार झालेली आहे. या गळ्याच्या साईडने तुम्हाला जर लेस लावायची असेल तर तुम्ही लेसचा वापर करू शकता. तर अशा पद्धतीने खूप सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे हा गळा तयार कसा करायचा. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर डिझाईन कशी वाटली हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा आणि अजून कोणकोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघू शकता नॉट बांधल्यावरती बरोबर फिनिशिंगसहित आपला हा जो गळा आहे तो तयार झालेला आहे आणि किती सुंदर असा लुक आलेला आहे. सो तुम्हाला तुमच्या ब्लाऊजवरती किंवा कस्टमरच्या ब्लाऊजवरती जर डिझाईन तयार करायची असेल साधी सिंपल, सो तुम्ही ही नक्कीच तयार करू शकता. बघू शकता किती सुंदर असं तयार झालेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे लटकन डिझाईन आहे ते देखील खूप सुंदर असं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर अशा पद्धतीने लटकन बनवायचं असेल तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ आहे हे लटकन कसं तयार करायचं ते. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तसेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So thank you so much watching.